मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkani Ghar आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण 4 एकर बागेसंदर्भात माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही आमच्या konkani Ghar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, तसेच नोटिफिकेशन बेलला क्लिक करून आमच्या रेग्युलर अपडेट मिळवा, जेणेकरून आम्ही ज्या नवीन नवीन प्रॉपर्टी घेऊन येत असतो त्या तुम्हाला सर्व माहीत पडतील. तर मित्रांनो, आज आपण लांजा तालुक्यात एक सुंदर अशी 4 एकरची काजूबाग या ठिकाणी घेऊन आलो आहोत. सदरची काजूबाग ही पूर्ण वेंगुर्ला 4 तसेच वेंगुर्ला 7 ह्या काजूच्या जातीने नटलेली आहे. सदरच्या प्लॉटमध्ये 315 वेंगुर्ला जातीच्या काजू आहे, ज्यांची आधुनिक पद्धतीने तुम्ही पाहू शकता एका लाईनमध्ये लागवड केली आहे. 18 बाय 18च्या या फुटांवरती यांची लागवड आहे. मित्रांनो, आजचा आपला हा प्लॉट पूर्णच्या पूर्ण टेबल असून पूर्ण मातीचा प्लॉट आहे, तसेच वाडी वस्तीमध्ये आहे. सदरच्या प्लॉटमध्ये मुख्य डांबरी रस्त्यापासून 50 मीटर रस्ता हा मालकांनी अधिकृत घेतला आहे, ज्याचा वापर आपण येण्या जाण्यासाठी कायमस्वरूपी करू शकतो. प्लॉटच्या आजूबाजूला पूर्ण गाव वस्ती आहे, तसेच लाईट कनेक्शनही जवळ उपलब्ध आहे. तसेच या प्लॉटमध्ये विहीर किंवा बोरवेल केल्यास आपणाला 50 ते 100 फुटावर मुबलक पाणी वर्षाच्या 12ही महिने मिळून जाते. मित्रांनो, आजचा आपला प्लॉट आडवली ह्या रेल्वे स्टेशनपासून फक्त 1 किलोमीटर अंतरावरती आहे. तसेच रत्नागिरी कोल्हापूर हायवेचा विचार केला तर तो कोल्हापूर रत्नागिरी हायवे हा आपणाला 12 किलोमीटर अंतरावरती पाहायला मिळतो. तसेच लांजा बाजारपेठेचा विचार केला तर ती आपणाला एक 12 ते 13 किलोमीटरच्या अंतरावरती मिळते, जिथे आपणाला मुंबई गोवा हायवे ही टच आहे. तर अशा सुंदर प्रॉपर्टीला मित्रांनो तुम्ही नक्कीच भेट द्या. सुंदर अशी प्रॉपर्टी आहे. यामध्ये 5 छोटी हापूसचीही झाडे लावलेली आहेत. तसेच या प्लॉटमध्ये तुम्ही आपला छोटा फार्म हाऊस सुंदर प्रकारे बांधून या ठिकाणी आपला निसर्गरम्य वातावरणात मस्त फार्म हाऊस असा बांधू शकता. आपल्या या प्लॉटला चारी बाजूला गावठी प्रकारे म्हणजेच बांबूचे कंपाऊंड केलेले आहे, जे पूर्ण चारी बाजूला पॅक आहे. अंतर्गत लावलेल्या काजूंचे वय हे 8 वर्षापर्यंत असून या बागेला भरपूर असं उत्पन्न चालू आहे. तर या सुंदर अशा प्रॉपर्टीला येऊन भेट द्या. आता सध्या आपण पाहिला तर काजू पूर्ण मोहरले आहेत. तसेच थोडं साफसफाईचं काम जर केलं तर पूर्ण बाग चकाचक होईल आणि पूर्ण असा फ्लॅट पूर्ण क्रिकेट मैदानासारखा असलेला हा प्लॉट तुम्हाला नक्कीच आवडेल.
आजच्या या पूर्ण बागेची किंमत म्हणजे 4 एकर बागेची किंमत मालकांनी 45 लाख रुपये सांगितली आहे. नक्कीच थोडीफार यामध्ये निगोशिएबल हे होऊ शकतं. मित्रांनो, आजची ही प्रॉपर्टी पूर्ण वर्ग 1ची असून टायटल क्लिअर असलेली प्रॉपर्टी आहे, जी सहजरित्या आपण आपल्या नावावर करू शकता. तर मित्रांनो, अशा सुंदर प्रॉपर्टीला तुम्ही व्हिजिट करा, आमच्याकडून या प्रॉपर्टीचे पेपर घेऊन ते व्हेरीफाय करा, तसेच प्रॉपर्टी आवडली असल्यास आमच्याकडून ती खरेदी करा. मित्रांनो, तुम्ही जर मुंबईतून येत असाल किंवा पुण्यातून येत असाल तर आपल्या या प्लॉटपासून आडवली हे लांजा तालुक्याचं मुख्य रेल्वे स्टेशन फक्त 1 किलोमीटर अंतरावरती आहे. तर आपणाला या प्लॉटवर सहज ये जा करता येईल. तसेच जर तुम्ही कोल्हापूरमधून येत असाल तर हा प्लॉट तुम्हाला फक्त 100 किलोमीटर अंतरावरती पडतो. जर तुम्ही दाभोळ्यातून आतमध्ये आला तर ते फक्त 12 किलोमीटरचं अंतर आहे आपल्या प्लॉटपर्यंत येण्यासाठी. तर अशा सुंदर प्रॉपर्टीला नक्की व्हिजिट करा. तर मित्रांनो, अशा सुंदर आणि नवीन नवीन प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असू. तर आमच्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जर केला नसाल तर आत्ताच करून ठेवा. आणि आम्ही अशा सुंदर नवनवीन आणि फ्रेश प्रॉपर्टी तुमच्यासाठी घेऊन येऊ अशाच नवीन कोऱ्या एपिसोडमध्ये. तर पुन्हा भेटू, तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.